महाराष्ट्रात सुरक्षित वातावरण निर्मिती व्हावी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी एवल्यात व्यक्त केली भावना मराठी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी या कुणाल दराडे फाऊंडेशन आयोजित सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमासाठी एवला शहरात आल्या होत्या या प्रसंगी त्यांनी आपल्या प्रसिद्ध पांडू चित्रपटातील गाण्यावर ठेका धरत येवल्यातील महिलांना या महिला दिनाच्या शुभेच्छा देखील दिल्या या प्रसंगी पत्रकारांनी महाराष्ट्रातील महिला सुरक्षाबाबत प्रश्न विचारला असता मी महिला दिनाच्या कार्यक्रमाला येवल्यात आली असून ही ती जागा आणि वेळ नाही याविषयी मला नक्कीच बोलायला आवडेल तेही वेगळ्या ठिकाणी या विषयावर मी थोडक्यात मनुगत व्यक्त नाही करू शकत मात्र महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रात सुरक्षित वातावरण निर्मिती व्हावी अशी सदिच्छा अशी भावना व्यक्त केली बाईट सोनाली कुलकर्णी मराठी सिने अभिनेत्री स्टार टू महाराष्ट्र मुख्य संपादक साकीर शेख येवला नाशिक नाही खूपच आनंद होतोय आपल्या सगळ्यांच्या महिलांच्या अत्यंत आवडीचा असा हा साडीचा प्रकार पैठणी फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरात प्रसिद्ध असं आहे आणि त्याचं माहेरघर म्हणजे येवडा आज इथे येण्याची संधी मिळाली कारण कुणाल फाउंडेशन कुणाल दराडे फाउंडेशन यांनी आयोजित केलेला हा सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम इथे आयोजित झाला आहे मला असं वाटतं की येवल्यासारख्या छोट्या तालुक्यामध्ये सुद्धा महिला भरघोस संख्येने येत आहेत घरातनं बाहेर पडून अतिशय सुरक्षित आणि सुंदर असं वातावरण त्यांना मिळालेलं आहे कुणाल तराडे फाऊंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक आणि शैक्षणिक क्रीडा धार्मिक वेगवेगळे क्षेत्र कामं होतच राहतात पण त्याच बरोबरीने महिलांचा सन्मान देखील आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने होतोय अतिशय आनंद झाला आणि या सगळ्याच निमित्ताने सगळ्या महिलांना मला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा द्याव्याशा वाटतात कुणाल भाऊ यांचे कौतुक आणि आभार मानाव्याशी वाटतात सामाजिक प्रश्न आता ही ती जागा नाहीये बोलायची ही ती जागा नाहीये बोलायची आता आज आपण काहीतरी वेगळं सेलिब्रेट करतो आहोत याविषयी नक्कीच मला बोलायला आवडेल वेगळ्या ठिकाणी आणि खूप जास्त पटकन थोडक्यात मी मनोगत नाही व्यक्त करू शकत पण सुरक्षित वातावरण निर्माण व्हावं अशीच या निमित्ताने आजच्या दिवशी मी सदिच्छा व्यक्त करते